नमस्कार. आज दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस, वार रविवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी प्रथमतः आज पितृदिनाच्या मनापासून माझ्या वडीलधाऱ्या सर्व शेतकरी बंधूंना शुभेच्छा देतो आणि बाजाराच्या सद्यस्थितीच्या संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. बऱ्यापैकी महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस आहे. काही ठिकाणी एवढा पाऊस पडतोय की जबरदस्त पाऊस पडतोय. काही ठिकाणी पाऊस नसेलही, परंतु बऱ्याच भागामध्ये पावसाने थैमान घातलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये माल टिकवणं ही खूप मेहनतीचं काम होऊन बसलेलं असताना सुद्धा काही शेतकऱ्यांचे माल हे टॉप क्वालिटीचे ठेवण्याचं ते काम करून मार्केटिंग करत असताना फसू नये म्हणून शेतकरी बांधवांना नेहमीच मी सद्यस्थिती जी सांगत असतो त्याच्यामध्ये एक आवर्जून सांगतोय की ज्याची निचऱ्याची रानं आहेत त्यांचा माल थांबू शकतोय त्यांनी विरळ विरळच काढा, कारण आता बाजारपेठेमध्ये बऱ्याचशा अंशी ओले माल येत असताना सुद्धा हे रेट आहेत. जवळजवळ सत्तर ऐंशी नव्वद रुपये गोटीनी माल स्टार्ट होत असताना जागेवर आपल्याला सत्तर ऐंशी नव्वद रुपये माल कोणी खरेदी करतंय का, किंवा आज टॉप क्वालिटीची विक्री सुद्धा एकशे वीस एकशे तीसचं ॲव्हरेज पुण्यामध्ये पडत असताना जो क्वालिटीचा माल जागेवरती जात असताना तो एकशे वीस एकशे दहा एकशे पंधरा टॉप क्वालिटीचा माल जातोय किंवा काही ठिकाणी एकशे तीस एकशे चाळीस पण मागितला जातोय, पण ते माल मार्केटपर्यंत येत नाहीत आणि कितीही टॉप क्वालिटीचा माल असेल तर त्यातनं रिजेक्शन हे होतेच. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज सत्याऐंशी ते एकशे पंचावन्न रुपये माल गेला, पण साईज लहान होती, पण टॉप क्वालिटीच्या साईजचा आजही माल ॲव्हरेजली जास्त पडेल. एक दोन कॅरेट दीडशे दोनशे गेलं म्हणजे तो रेट होऊ शकत नाही, परंतु ऐंशी नव्वद रुपये जर गोटीवरती जात असेल आणि ती गोटी शंभर एकशे दहा एकशे वीस ग्रॅमची असताना खऱ्या अर्थानं साफ मालाला रेट हे चांगलेच मिळत असताना खरं तर आता पावसाचं थैमान, माल ओले आणि माल हलके याच्यामध्ये हे रेट टिकून आहेत. याचाच अर्थ समजून घ्या की जर क्लायमेट क्लिअर असेल तर वातावरण वातावरणामध्ये चांगल्या वातावरणामध्ये अजून रेट हे टाईट होणार आहेत. त्याचं कारणही तसंच आहे की बऱ्याचशा भागात तेलेनी थैमान घातलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणचे रिपोर्ट येत आहेत, तेल्या भरमसाठ फुगवलेला आहे आणि अशा ज्यांचा माल राहील त्यांचे पैसे होणार आहेत. एकीकडं तेलाचं थैमान, दुसरीकडं पाय पावसाचं थैमान आणि अशा परिस्थितीत ज्यांचे माल हलके होत आहेत त्यांनी बिलकुल थांबू नका. टिपका येत असेल तर ओल्या अवस्थेत सुद्धा लोकलचा ग्राहक इथं माल घेण्याचा व्यापारी जवळपासचा तो माल जाईल, पण मालाचं नुकसान करू नका. पण किंबहुना माल ओला आणूच नका, सुकल्यावर आणा. पण कदाचित माल खराबच होतोय तर माल तोडल्याच्या नंतर जवळपासच्या रनिंगमध्ये ते माल विकले जातात. परंतु ओले माल असेल तर परराज्यात लांबच्या टप्प्यावरती ते माल जाऊ शकत नाहीत, ते ग्राहक त्याला हात लावत नाही. परंतु सुका माल असेल तर चार चार पाच पाच दिवसाच्या रनिंगपर्यंत माल पोचत असताना माल खराब होत नस जर नसेल तर त्याचे रेट चांगले मिळू शकतात. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज पुणे मार्केटमध्ये आवक प्रचंड आपल्याकडे झालेली असताना सुद्धा दोन टप्प्यात निलाव करावा लागले. पहिल्या टप्प्यात जेवढ्या गाड्या लवकर आल्या त्यांची निलाव झाले, पण गाड्या लेट येत आहेत, पाऊस चालू आहे, त्यामुळे दुसऱ्या टप्प्यातही निलाव करावा लागले. परंतु पहिल्या टप्प्यात यासाठी आपल्याला लवकर यायचे की ज्याचा टॉप क्वालिटीचा माल आहे त्यांनी पहिल्यांदा लवकर या, जेणेकरून लोकलचं ग्राहक सकाळी तो माल उचलत असतं आणि स्थानिक बाजारपेठा म्हणजे जवळची उपनगरं किंवा जवळची शहरांना तो माल टॉप क्वालिटीचा जात असतो किंवा मॉलला तो जात असतो. नंतरच्या दुसऱ्या टप्प्यात तो माल टॉप क्वालिटीचा ग्राहक खरेदी करायला नापसंती करतो. म्हणून आपण ज्यांचा माल टॉप असेल त्यांनी तर लवकरच या, परंतु पावसाचे दिवस आहेत, इतर शेतकऱ्यांनीही लवकर आलं तर इथली ग्रेडिंग व्यवस्था आणि सकाळच्या विक्री व्यवस्थेमध्ये कुठलाही अडथळा येणार नाही. Nashik मध्ये सुद्धा आवक वाढलेली आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये काही भागात कमी पाऊस आहे, परंतु काही भागात जास्तही पाऊस आहे, तिथंही शेतकरी घाबरलेले असताना आज शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ऐन पावसाच्या भरात शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये म्हणून एकवीस मे पासून अगदी थोडा थोडा माल स्टार्ट झाल्यापासून प्रीमियम कृषी मार्केटमध्ये आपण शेतकऱ्यांच्या हितासाठी की त्यांचं नुकसान होऊ नये, जागेवरती कमी रेटमध्ये मागत असताना शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून प्रीमियम कृषी मार्केट आडगाव Nashik या ठिकाणी K D Choudhary डाळिंब यार्ड हे एकवीस मेला चालू झालं आणि खऱ्या अर्थानं तिथं थोडा थोडा माल येऊन शेतकऱ्यांना न्याय मिळत गेला आणि मार्केटमध्ये काय विकलं जातंय आणि जागेवरती काय विकलं जातं त्या भागातल्या शेतकऱ्यांनाही समजायला लागलं. आणि शेतकरी आता हुशार झाला की बाबा जाग्यावर देऊन इतकं रिजेक्शन होत असेल तर आपण Nashik मार्केटला जाऊया आणि पुणे मार्केटला तर सातत्यानं मार्केट चालूच असतं, पण इथून पुढच्या काळात Nashik मार्केट सुद्धा हे कायमस्वरूपी चालू राहील अशी परिस्थिती आता बऱ्याच लागवडी झाल्यामुळे वाटायला लागलेला असताना मधला गॅप पडत होता तोही पडणार नाही. परंतु थोडा माल असताना सुद्धा मार्केट चालू ठेवणं आणि शेतकऱ्याच्या हितासाठी निर्णय घेणं हे खूप महत्वाचं K D Choudhary डाळिंब यार्ड Nashik नी केलं असताना शेतकरी खूप समाधान व्यक्त करतायत.
मी आवर्जून सांगेल की आपण घाबरून जाऊ नका. पावसात जर आपल्याला मंदीचा फायदा कोण घेऊन कमी रेट मागत असेल किंवा आपण भयभीत झाला असाल तर जसा पाऊस उघडेल त्यानंतर शंभर टक्के बाजार वाढणार म्हणजे वाढणार. कारण लिची आणि आंबा सीझन असताना सुद्धा ही जर परिस्थिती असेल रेटची तर उत्तर भारतातला आंबा कितीही असू द्या, डाळिंब मापात असल्यामुळं रेट हे चांगलेच राहतील. फक्त आपण गडबडून न जाता आणि ज्याच्या बागेमध्ये लाल पुरळ येत असेल, बुरशी येत असेल, काळे डाग पडत असेल त्यांनी मात्र थांबू नका. आणि येणारे दिवस हे आपल्या डाळिंबासाठी अगदी पूर्ण सीझन रेट चांगलेच राहतील. फक्त सद्यस्थितीची माहिती घेत चला. आणि जवळजवळ एकशे चाळीस रुपयापर्यंतचे जागेवरचे सौदे झालेत एकशे एक्केचाळीसचे. जर कुणाचा अशाही वेळेत दीडशे रुपये झाला तर मला फोन करा, मी त्या बागेत जाऊन त्या शेतकऱ्याचं अशा परिस्थितीमध्ये दीडशे दीडशे रुपये किलो ॲव्हरेजली गोटीपासून ते अगदी टॉप क्वालिटीमध्ये जर जागेवर जरी सौदा झाला तर मी आवर्जून सन्मान करेल त्या शेतकऱ्याचा. कारण या परिस्थितीमध्ये कधीही एवढे रेट नसतात. मे जून पर्यंत, जुलै वीसच्या नंतर रेट वाढत असतात किंवा ऑगस्टला रेट वाढत असतात, तेवढे रेट आजही आहेत. परंतु शेतकऱ्यांचं खूप नुकसान होत असताना हे रेट सुद्धा मिळून शेतकऱ्यांचे पैसे बनत नसताना अजून दहा पाच रुपये आपल्याला कसा रेट टाईट करता येईल आणि ज्याचा टॉप क्वालिटीचा सौदा झाला असेल ते सगळीकडे जर तसेच सौदे झाले तर बाजारपेठा ह्या करंट राहतील आणि ह्या वर्षी शेतकऱ्यांचे अजून पैसे वाढतील. कारण मंदी म्हटलं की मंदीची लाट आली की सगळेच थांबतात, तशी तेजीची लाट तुम्ही आम्ही मिळून करूया. एवढंच आज या पितृदिनाच्या निमित्तानं माझ्या वडीलधाऱ्या माणसांना मनापासून सांगू इच्छितो आणि सर्वांना पुन्हा पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.